प्रभू राम आणि हनुमान यांचं अतूट प्रेम. लंकेवर विजय मिळाल्यानंतर प्रभू राम अयोध्येला परत जाण्याची तयारी करत होते. सर्व वानरसेना, लक्ष्मण, सीता माता आणि हनुमानजी सगळे आनंदात होते. प्रभू रामांनी सर्वांना भेटवस्तू देण्याचा निर्णय घेतला. हनुमानजींना प्रभू रामांनी एक मौल्यवान मोत्यांची माळ दिली. हनुमानजी ती माळ हातात धरून एक एक मोती फोडू लागले. सर्वांना आश्चर्य वाटलं. राम विचारतात,
"हनुमान, तू मोती का फोडतोयस?" हनुमानजी नम्रपणे म्हणाले,
"प्रभू, ज्या वस्तूमध्ये रामसीतेचं नाव नाही, ती मला निरर्थक वाटते." ते प्रत्येक मोत्यात रामसीतेचं नाव आहे का हे पाहत होते. हे पाहून लक्ष्मण हसत म्हणाले,
"मग तुझ्या शरीरात रामसीतेचं नाव आहे का?" हनुमानजी शांतपणे हसले, छाती उघडली आणि सर्वांनी पाहिलं. त्यांच्या हृदयात प्रभू राम आणि सीता माता वसलेले होते. हे पाहून प्रभू रामांच्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणाले,
"हनुमान, तुझ्यासारखा भक्त मला कधीच मिळाला नाही." हनुमानजी हात जोडून म्हणाले,
"प्रभू, मी तुमचा सेवक नाही. मी तुमचा दास, मित्र, पुत्र आणि भक्त आहे."